नमस्कार, जेवताना तोंडी लावण्यासाठी बेसन पोळी ही सर्वांच्याच घरी बनवली जात असेल. एकदा अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा, नक्कीच दोन घास जास्त जेवाल किंवा नक्कीच दोन चपात्या जास्त खाल, अशी ही बेसन पोळी तयार होते. बनवायला सोपी आणि खायला तितकीच अतिशय चविष्ट ही बेसन पोळी तयार होते. तर ही बेसन पोळी बनवण्यासाठी इथे आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. चार ते पाच छोट्या मोठ्या अशा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, इथे मी तिखटवाल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा जिरे. इथे आपण पाण्याचा वापर न करता हे वाटण आपण असंच बारीक करून घेणार आहोत. शक्यतो मिक्सरचा छोटा भांडं वापरायचं म्हणजे छान वाटण बारीक असं वाटलं जातं. इथे आपण कवळा दुधी घेतलेला आहे, बारीक किसणीवर आपण किसून घेणार आहोत. दुधी कवळा असेल तर सालं ठेवूनच किसणीवर किसून घ्यायचा आणि दुधी जर जून असेल तर त्याची सालं काढून घ्यायची. तर इथे मी कवळा दुधी घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपण अशाच पद्धतीने बारीक किसणीवर किसून घेणार आहोत. दुधीची भाजी न खाणारे सुद्धा अगदी आवडीने खातील अशी ही बेसन पोळी तयार होते. इथे आपण आता दुधी किसून झालेला आहे. अतिशय चविष्ट खमंग अशी ही बेसन पोळी तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा. इथे आता दुधी किसून झालेला आहे. किसून घेतलेला दुधी आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांद्याचा वापर करणार आहोत. इथे आपण आता वाटण तयार करून घेतलेलं आहे. मिरची, आलं आणि लसूण ते आपण आता इथे मिक्स करून घेणार आहोत. ही बेसन पोळी बनवण्यासाठी इथे आपण बिलकुल पाण्याचा वापर करायचा नाहीये. आलं, लसूण, मिरची आणि जिऱ्याचा वापर नक्की करा. अशा पद्धतीने हे वाटण तयार करून घेतलं म्हणजे बेसन पोळीला छान अशी चव येते. इथे आपण आता पाण्याचा वापर न करता ही बेसन पोळी बनवणार आहोत. तर इथे आपण सुरुवातीलाच मिठाचा वापर करायचा आहे. सुरुवातीलाच मिठाचा वापर केल्यामुळे काय होतं, कांदा आणि दुधीला थोडंसं पाणी सुटतं, त्या पाण्यामध्येच आपल्याला बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण पावडर मसाल्यांमध्ये पाव चमचा हळदीचा वापर केलेला आहे. पाव चमचा ओवा आपण हाताने असा चोळून घेणार आहोत, म्हणजे छान अशी चव येते. इथे आपण दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. लहान मुलं जर हा पदार्थ खाणार असतील तर तुम्ही हिरव्या मिरच्या वापरल्या नाही तरीसुद्धा चालेल. इथे आपण दोन चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहोत. अर्धा चमचा आपण इथे लाल तिखटाचा वापर करणार आहोत. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. सुरुवातीला आपण वाटणामध्ये सुद्धा हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. इथे आपण एक वाटी बेसनचा वापर करणार आहोत. चण्याचं पीठ, तर इथे आपण आता तांदळाच्या पिठाचा वापर न करता एक छोटा चमचा म्हणजे कांदा पोहे खातो त्या चमचाने कडकडीत असं गरम करून घेतलेला तेलाचा वापर करणार आहोत. इथे आपण खायचा सोडा किंवा तांदळाच्या पिठाचा वापर न करता कडकडीत असं तेल गरम करून घेतलं म्हणजे ही बेसन पोळी छान खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होते. नक्की एकदा अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा. तर इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर न करता ही बेसन पोळी बनवणार आहोत. इथे तुम्हाला अगदीच आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही थोडंसं पाण्याचा वापर करू शकता. इथे आपण आता कांदा आणि दुधी भोपळ्याला पाणी सुटलेलं आहे, त्या पाण्यामध्येच आपल्याला हे बेसन पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित असं आपण आता बेसन पीठ व्यव मिक्स करून घेणार आहोत. लहान मुलं किंवा अगदी मोठी माणसंसुद्धा दुधी भोपळा खायला मागत नाही, तर अशा पद्धतीने जर ही बेसन पोळी बनवून दिली तर नक्कीच अगदी आवडीने खातील अशी ही बेसन पोळी तयार होते. इथे आता बेसन पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. इथे पाहू शकता साधारण पातळ असं मिश्रण तयार करून झालेलं आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर न करता हे पीठ आपण फक्त कांदा आणि दुधी भोपळ्याचं पाणी सुटलेलं त्यामध्येच आपण फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं तेल गरम करून घेणार आहोत. इथे मी थोडंसं तेल जास्त वापरत आहे. तुम्हाला कमी तेल वापरायचं असेल तर तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा ही बेसन पोळी बनवू शकता. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवल्यामुळे काय होतं, बेसन पोळी छान खमंग खुसखुशीत आणि अगदी खरपूस अशी तळली जाते. तर इथे आपण आता बेसन पोळीसाठी मिश्रण छान पातळ असं पसरवून घेतलेलं आहे. तुम्ही जाड पातळ तुम्हाला आवडीप्रमाणे ही बेसन पोळी बनवू शकता. एक बाजू छान खमंग खुसखुशीत अशी तळून झाल्यानंतर आपण ती पलटी करून घेतलेली आहे. शक्यतो गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि स्लो गॅसवरच आपल्याला ही प बेसन पोळी आहे ती दोन्ही बाजूने छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम जर मोठी ठेवली तर मग करपण्याची शक्यता असते आणि आतून कच्ची राहण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे स्लो गॅसवर आपण ही बेसन पोळी छान खमंग खुसखुशीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. तर इथे आपण आता दुसरी पोळी तयार करून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व मिश्रणाच्या बेसन पोळी बनवून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही बेसन पोळी बनवून बघा. अगदी जेवणाचा कंटाळा आला किंवा जेवण बनवायला काहीच सुचत नसेल, एक वरण भात असेल किंवा आमटी भात असेल किंवा नुसतं चपातीबरोबर जरी ही बेसन पोळी खाल्लीत तरी नक्कीच दोन चपात्या जास्त खाल अशी ही बेसन पोळी तयार होते. दुधीची भाजी फारशी खायला कुणाला आवडत नाही. अशा पद्धतीने जर बेसन पोळी बनवून दिली तर नक्कीच अगदी लहानपासून लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्व अगदी आवडीने खातील अशी ही बेसन पोळी तयार होते. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.